संजय साळुंके, महाराष्ट्र ऊस तोडणी मशीन मालक संघटना अध्यक्ष. आज या ठिकाणी दहा दहा मार्च आमच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. गेली पाच वर्ष आम्ही या आमच्या विविध मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसतोय. शासन स्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी राजकीय असेल, शासकीय असेल, सर्व स्तरावर आम्ही प्रयत्न करतोय. मागच्या गेल्या वर्षी आपण आपल्यासमोर आम्ही इथं बसलेलो होतो. त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनासुद्धा आम्ही निवेदनं दिलेली आहेत. मागे शेखर गायकवाड साखर आयुक्त असताना आम्हाला एक त्यांनी सांगितलं, कारण आम्ही दोन हजार अठरापासूनचे मशीन मालक आहोत. दोन हजार अठरा साली पावसाळी अधिवेशनामध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली होती की पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेते अजितदादा त्यावेळेला होते, त्यांनी असं प्रश्न विचारला होता की त्यावेळेच्या हंगामामध्ये ऊस तोडणी कमी, मश-, मशीन कमी होत्या, ऊस तोडणी हंगाम मोठा होता, त्यामुळं यांत्रिकरण करणं गरजेचं आहे आणि केंद्र शासन आणि राज्य शासनाचे आर के व्ही वाय या योजनेतून मशीनसाठी चाळीस लाख रुपये अनुदान मिळत होतं. तेच अनुदान चालू करण्यासाठी अजितदादांनी प्रश्न विचारला होता. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिवेशनामध्ये त्याचं उत्तर दिलं होतं आणि शेतकऱ्याची मुलं व्यवसायात यावीत म्हणून प्रयत्न करूया आणि चाळीस लाख रुपये अनुदान देऊया. हा अठरा सालचा पावसाळी अधिवेशनातला मुख्यमंत्र्यांचा शब्द. याच क्लिप मशीन ऊसतोडणी मशीन मालकांच्या कंपन्यांनी सर्व महाराष्ट्रात फिरवल्या. एक जबाबदार व्यक्ती, विरोधी पक्षनेता आणि मुख्यमंत्री जर शब्द देत असतील तर ही योजना आपल्यापर्यंत पोहोचेल या आशेनं, या अपेक्षेनं महाराष्ट्रातल्या तरुण बेरोजगार युवकांनी शेतीला निगडीत आणि शेतीला जोडधंदा म्हणून या मशीन दोनशे सतरा दोन हजार अठरा साली दोनशे सतरा मशीन ऊस तोडणी मशीन घेतलेल्या आहेत. परंतु आम्हाला त्यावेळेला या मशीनचं अनुदान आज अखेर मिळालेलं नाही. त्याच्यानंतर ज्यावेळेला आम्ही आमच्या अनुदानासंदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी मागणी केली त्यावेळेला त्या शेखर गायकवाड साहेब आयुक्त असताना आम्हाला एक साध्या शब्दात सांगितलं, साहेब तुम्हाला घोषणा झालेत पण याचा जी आर निघालेला नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही. आपण आपले प्रतिनिधी सुद्धा आपण सगळेजण होतो, आपण त्यावेळेला ऐकलं. त्यानंतर सुद्धा आम्हाला दोन हजार बावीस साली तो विषय तिथे मागे पडला, पण दोन हजार बावीस साली वीस मार्च दोन हजार बावीस साली आम्ही ज्यावेळेला ठिय्या आंदोलन केलं त्यावेळेला परत शासनाने जी आर काढला की महाराष्ट्रामध्ये दोन वर्षात नऊशे मशीन ऊसतोडणी मशीन देतो आणि त्याचा जी आर पारित केला. जी आर मिळाला पण त्याच्या मागच्या ज्या चार वर्षातल्या मशीन आहेत त्यांना अनुदान मिळालेलं नाही. आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही असं काय हे केलं की आम्हाला त्याचा फायदा मिळत नाही. आम्हाला एक विनंती आहे शासनाला की आमचे जे बऱ्याच जणांनी मगाशी ज्या भावना व्यक्त केल्या की तीन महिने हा ऊस हंगाम तीन ते चार महिने असतो, व्याज आम्हाला वर्षाचं द्यावं लागतं. एक मशीन एक कोटी रुपयेचं फक्त कर्ज आम्हाला मिळतं, चाळीस लाख रुपये आम्ही स्वतःचे घालतोय. एक कोटी चाळीस लाखाचा हा प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टच्या हप्ता बँकेला जो एक कोटीचं आपण व्याज देतो ते वर्षाचं असते. काम फक्त आम्ही तीन ते चार महिने करतोय. तीन ते चार महिने करत असताना प्रत्येक बँकेनुसार तो चोवीस ते पंचवीस लाखाचा हप्ता द्यायचा आहे. तीन महिन्यात आपण पंचवीस लाखाचा हप्ता जमा करू शकत नाही. आम्हाला यासाठी शासनानं कोणत्याही स्तरावर व्याज परतावा असेल, अनुदान असेल, कोणतंही नाव द्या, पण या कर्जात बुडालेल्या शेतकऱ्यांना यातून बाहेर काढण्यासाठी मदतीचा हात द्या. आम्ही हे पाच वर्ष हेच मांडतोय की आम्हाला कुठेतरी मदतीचा हात द्या.
मशीन मालक संघटनेतर्फे ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आमच्या ठराविक प्रमुख मागण्या आहेत, त्याच्यापैकी पहिली जी आहे ती आपला जो दरवाढीचा विषय आहे साडेचार टक्के पाचट कपात दुसरा विषय, आणि थर्ड जो आहे तो बँकाचे हप्ते, म्हणजे यावर्षी सीझन खूप कमी झालेला आहे, तर त्याच्यात तीन वर्षासाठी जे हप्ते आताचे आहेत ते पेंड पोस्टपोन करावे, प्रलंबित करावे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटचा आहे जो दोन हजार आठ अठरा पासून जे अनुदान भेटलेलं नाही मशीनला, त्या मशीनला सबसिडी अनुदान भेटण्यात यावं, हे प्र-, ह्या हा प्रमुख मागण्या आहेत.
किती लोक आहेत तुमची?
अनुदान नऊशे मशीन मालकांना अनुदान भेटणं बाकी आहे.
रक्कम किती साधारणतः?
रक्कम स-, प्रत्येक मशीनला पस्तीस लाख सबसिडी देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. हा, अशा नऊशे मशीन आहेत.
काय दिलं नाही, का प्रॉब्लेम झाली?
तर की बाबा जी आर नाही आणि त्यावेळेस तुम्ही पूर्वसंमती घेतलेली नाही आहे. पूर्वसंमती घेण्याचा त्यांनी असं काही पेपर आउट जी आर वगैरे दिलं नव्हतं, त्यामुळे पूर्वसंमती घ्यायचा काही संबंधही नव्हता. त्यामुळे
दरवर्षी येऊन इथं असं बसता, घोषणा देता.
हो, त्याच्यानंतर आझाद मैदानवरती पण जाऊन आम्ही बसलो, तिथेही काही दोन तीन दिवस बसलेलो. त्याच्यानंतर हे काय आमची दखल वगैरे काही घेतलेली नाहीये त्यांनी.
आहेत की आमचं ऊस तोडणी जे दर दर आहेत ते महाराष्ट्रात समान असावेत. तो आज साडेचारशे रुपये आहे, तो दीडपट करून आम्हाला साडेसातशे सातशे रुपये दर मिळाला पाहिजे. आणि त्याची समिती स्थापन करावी की त्यात मशीन मालक असावे, कारखाना प्रतिनिधी असावा आणि शासन प्रतिनिधी असावा. त्याचबरोबर जी पासष्ट कपात वाढवलेली आहे ती रद्द करावी. त्याचबरोबर ज्या आम्हाला जे ऊस तोडणी अनुदान प्रलंबित आहे त्यासुद्धा त्याचा आम्हाला कुठल्याही प्र-, परिस्थितीत कोणत्याही स्वरूपात आम्हाला मदत व्हावी.
हे दुसरी वेळ आहे नम्रतेची आमची. आंदोलन हे दुसरं आहे साखर संघासमोर. एकदा न- आझाद मैदानावर पण केलं, हे नम्रता झाली. आता जर शासनाला आमची परीक्षाच बघायची असेल तर एप्रिल महिन्यात तेराशे मशीनच्या मागं सव्वीसशे इनफिल्डर आहेत. एका इनफिल्डरची लांबी बावीस फूट आहे. सव्वीसशे इनफिल्डर आणि तेराशे मशीन घेऊन आम्ही साखर संघाला घेराव एक दिवस घालणार आहे. त्याच्यानंतर आम्ही मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी आम्हाला पर्याय दुसरा राहिलेलाच नाही, मंत्रालयाला घेराव घालणार आहे.